फ्रेशनेस आणि हॅपीनेस एकदम दिसतो ह्याच्यामध्ये. क्रंची, कुरकुरीत, खमंग असा वास आलाय मस्त एकदम त्याच्यातनं. khaugalli म्हटलं ना असं मन प्रसन्न प्रसन्न राहतं. olibhel खाऊया. ऑथेंटिक फील वाले momos, पिझ्झा दिसलाय, पिझ्झा खाओ मस्त हो जाओ. पास्ता पिझ्झावर असं त्यांनी मला करून दिलंय. क्या बात है. त्यात सिंगल डबल नाही ट्रिपल त्यांनी जो त्याच्यामध्ये ब्लास्ट दिलाय चॉकलेट्सचा. राम राम मंडळी, मी अदिती तुमचं स्वागत करते खादाड किडेच्या नवीन एपिसोडमध्ये. नवीन दिवसाची नवीन भूक आज आपल्याला कुठे घेऊन आली आहे तर प्रभात रोडवर जे कमला नेहरू पार्क आहे तिथल्या खाऊ गल्लीमध्ये आलोय आपण वेगळे वेगळे ऑप्शन्स एक्सप्लोअर करायला. खायला चाललोय तर वाट कशाला बघायची, चला सुरुवात करूया पटकन. Geeta fruit and juice centre. मला असं काय माहिती का वाटतंय आज अशी हेल्दी सुरुवात करावी बाबा, असं थोडं जे डाएट फ्री कॉन्शियस लोक आहेत त्यांच्यासाठी पण काहीतरी असतं खाऊ गल्लीमध्ये हे कळायला पाहिजे. तर गीता फ्रूट अँड ज्यूस सेंटरनी आज आपण सुरुवात करूया fruitplate खाऊन. ला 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 ला, कलरफुल fruitplate, एकदम फ्रेशनेस आणि हॅपीनेस एकदम दिसतो ह्याच्यामध्ये. आणि खूप सगळे फ्रुट्स टाकले त्याच्यामध्ये. 50 रुपीज मध्ये देतात ते fruitplate. त्याच्यामध्ये काय काय ड्रॅगन फ्रूट आहे, मोसंबी आहे, अंजीर आहे आणि अजून एक काहीतरी त्यांनी टाकलं सन मेलन, काहीतरी नवीनच एक्झॉटिक फ्रूट मी ऐकलं तर ते पण खायला मी खूप एक्सायटेड आहे. पटपट खाऊया आपण एक जे त्यांनी सन मेलन सांगितलं. मस्क मेलनचं आणि बराच काय काय फ्लेवर आहे त्याच्यामध्ये, काहीतरी नवीन खायला मिळालं. तुम्हाला पण एक्सपेक्टेड नव्हतं ना फ्रूट प्लेटमधनं एवढं सगळं. फ्रुट्स खाऊया मस्त, अजून त्यांनी ॲपिटाईट वाढतो, असं काय नाही की पोट भरणार आहे माझं, अजून खूप काय काय एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला. आत्ताच एकदम गोड गोड fruitplate खाऊन झाल्यानंतर असं काहीतरी चटपटीत खायची मला खूप इच्छा होतीये. तर मी इकडे बघितलं की संगीता कच्ची dabeli आहे, तर कच्ची dabeli यार झाली पाहिजे, मस्त फ्लेवर असतो त्याचा, तोंडाला चव येईल.
खूप क्रंची, कुरकुरीत, खमंग असा वास आलाय मस्त एकदम त्याच्यातनं. कशाला वाया वाया घालवायचाय. एकदम मेसी होऊन जाते यार dabeli खाताना, पण त्यातच मजा आहे खरं. एकदम कुरकुरीत आहे, आतून सॉफ्ट आहे, गोड तिखट सगळ्याचा ब्लेंड. मी म्हटलं ना, चव आली तोंडाला, एकदम मजा आली. khaugalli म्हटलं ना, असं मन प्रसन्न प्रसन्न राहतं एकदम. मगाशी मला दिसलं होतं कोणतरी भेळ खाताना, संगीता भेळ. अरे वा, संगीता dabeli, संगीता भेळ, चटकदार olibhel खाऊया. एक olibhel द्या ना. एकदम चटपटीत, crunchy crunchy, crispy crispy, soft soft, सगळे एकदम फ्लेवर्स असलेली भेळ आली आहे. पापडी दिली आहे त्यांनी, चौपाटीच्या इकडे मिळते. आणि खूप काय काय टाकलं, कैरी आहे, शेंगदाणे आहेत, कांदा आहे, पण कैरी मला खूप आवडते ओली भेळमध्ये असलेली. वा, जी चटपटीत चव मी क्रेव करत होतो ना, पहिल्या घासात भरली नाही ती, राहिली अजून क्रेविंग. olibhel म्हटलं ना की ती थोडीशी असं वाटतं आपल्याला सॉगी होते, पण मस्त क्रंच आला यार भेळीला. त्याच्यामध्ये त्यांनी मस्त क्रंची क्रंची काहीतरी पण घातलेलं आहे. मला olibhel अशीच आवडते. दही भेळ, रगडा भेळ, त्यांनी जे सगळं सॉगी होऊन जातं ते मला फार आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तुम्ही ट्राय करू शकता. आणि मी इकडे एक बघितलं काहीतरी बीस का दम असं काहीतरी लिहिलंय त्यांनी, तर मला विचारायचंय त्यांना की ते ऐका ना, ते बीस का दम काय आहे? 4 मसाला पुरी. तुम्ही पाणीपुरी नंतर नाही देत?
अच्छा, पाणीपुरी नंतर पण देतात ते, ऑफेंड होऊ नका, सॉरी. पाणीपुरी नंतर पण देतात, पण असं सेपरेट तुम्हाला मसाला पुरी खायची असेल तर 20 रुपयात 4 पण देतात. मी खाते आता आणि खाता खाता विचार करते की पुढे काय खाऊ बाबा. मी असंच विचार करता करता मला अचानक आठवलं की प्राइस सांगायची राहिली. तर olibhel आपण 50 रुपयाला घेतली आणि जी मगाशी संगीता dabeli खाल्ली आपण ती आपण 20 रुपयाला घेतली. अफोर्डेबल आहे. संगीता संगीता पोट भरून जाईल या दोन गोष्टी खाऊन तुमच्या. चमचमीत कुरकुरीत भेळ खाऊन झाले तर मी येताना बघितलेलं की इकडे जय गुरु पुलाव आहे. तर मला खूप इच्छा झाली यार, खूप दिवस झाले असा पुलाव नाही खाल्लाय. व्हेज बिर्याणी ज्याला म्हणतील, पुलाव म्हणताल, तर आज आपण पुलाव खाऊया. दादा एक व्हेज tawapulao द्या. मस्त गरमा गरम पुलाव विथ कांदा, काकडी, लिंबू आणि रायता. रायता माझा ना खूप खरंच मला खूप आवडतो, गरम गरम भातावर थंड थंड रायता टाकून खायला. खाऊन बघूया. बुंदी आहे त्याच्यामध्ये. खूप सगळ्या भाज्या घातल्या त्याच्यामध्ये. एवढं सगळं पण असं थंड थंड खाल्ल्यानंतर हे जे गरमा गरम खायला मजा येते ना. वा, मजा आली. tawapulao आपला 60 रुपयाला होता बरं का. खूप असं इंडियन इंडियन असं खूप सगळे फ्लेवर झाले, काहीतरी वेगळं खायची इच्छा होती. आलोच एक्सप्लोअर करायला तर पटपट एक्सप्लोअर करूया आपण. मी लवकर हे सगळं संपवून अजून पुढे बघते काय वेगळं मिळतंय का. khaugalli च्या एंडला पोहोचलोय आपण, तेव्हा जाऊन मला एक पिझ्झा दिसलाय. पिझ्झा खाओ मस्त हो जाओ. मला पण मस्त व्हायचंय. पिझ्झा बघूया आपण काय काय यांच्याकडे. मेन्यू मॅक्रोनी एक्झॉटिका काहीतरी वेगळं दिसतंय. काय आहे मॅक्रोनी एक्झॉ? पास्ता टाकून येणार त्याच्यावर. ट्राय करूया. एक मॅक्रोनी एक्झॉटिका करा. खूप इंडियन खाऊन असं काहीतरी इटालियन दिसलं तर दोन इटालियन पदार्थ आपण एकत्र खाऊन बघू कसं वाटतं.
ओहो, चीझी एकदम असं चीझी देसी पण काहीतरी एक फ्लेवर दिसतोय त्याच्यामध्ये आणि मस्त ओरेगॅनो, चिली फ्लेक्स भरभरून टाकून पास्ता पिझ्झावर असं त्यांनी मला करून दिलंय. पटकन एक ट्राय करूया आपण, गरम आहे. पास्ता खूप त्याच्यावर दिसत नाही कारण असं एवढं भरभरून चीज टाकलंय ना, मन चीझी झालंय माझं. सरप्राइझिंग ब्लेंड एकदम फ्लेवर्सचा त्याच्यामध्ये. मी शुअर नव्हते पास्ता कसा लागेल त्याच्यावरती, पण मस्त लागतोय. पास्ताची वेगळी टेस्ट आहे, पिझ्झा आणि असं खूप सगळे सॉसेस एक्सप्लोड झाले. 150चा आहे हा पिझ्झा, माझ्यासाठी एकदम वर्थ it आहे. एवढे सगळे फ्लेवर्स, स्पायसी आहे प्लस चीझी आहे, मजा येते खूप खाऊन. एवढं सगळं असं फ्लेवरफुल खाल्ल्यानंतर ना इतकी माइल्ड माइल्ड खायची, असं म्हणजे momos खायची खूप इच्छा होते. आपण शोधूया कुठे momos मिळतात का. अजून पण अशी मस्त तिखट तिखट चीझी चीझी चव आहे माझ्या तोंडाला पिझ्झाची. पहिला असा पिझ्झा जो मी बिना केचपचा खाल्लेला. तर पिझ्झा नंतर काहीतरी मला असं सॉफ्ट माइल्ड खायचं होतं, जसं म्हटलं momos दिसलेत मला. बॅचलर्स कॉफीमध्ये momos मिळतात ते आपल्याला. तर आपण घेऊयात मग ऑथेंटिक असा व्हेज स्टीम momos खाऊयात. एक व्हेज स्टीम momos.
ऑथेंटिक फील वाले momos <laughs> आधीच उघडले ते. वा, एकदम त्यांनी असं डम्पलिंग फील दिलंय आपल्याला momos मध्ये. खायचं कसं रे? त्यांनी ह्याच्यावरती ओरिगॅनो टाकून दिलंय, काहीतरी नवीन फ्लेवर. फक्त आपण विथ मेयोनीज खाऊन बघूयात. गरम आहेत, आपण नाही तर कोण डेअरिंग करणार. I guess first time me veg momos खाल्लेत. तर तुम्हाला वाटेल की व्हेज momos असतात, व्हेज काय काय होतं, जैन momos पण असतात, जसं व्हेज बिर्याणी असते तसंच. तर छान आहे. जे मला एक्सपेक्टेड होतं की मी खूप तिखट खाऊन आले होते, तर मला एक माइल्ड फ्लेवर हवा होता याच्यामध्ये आणि एकदम असं ऑथेंटिक फील दिला त्यांनी मला स्ट्रीटवरती पण. तर क्या बात आहे यार, मजा येते यार momos खायला. तर हे व्हेज momos होते 69, 69 रुपीजला. मी एन्जॉय करते आणि विचार करते आता काहीतरी ना गोड खायची इच्छा होती यार. येताना मी काहीतरी बघितलं होतं, सांगणार नाही, आपण जाऊन बघूया काय आहे तर. आई ग, आज लिटरली खाऊन खाऊन दमली आहे मी, इकडनं तिकडनं चालून. पण गोड खाल्ल्याशिवाय आपला पूर्ण होतो का दिवस? नाही. तर आपण काय खाऊयात, गरमा गरम आणि चॉकलेटी waffle खाऊया. आणि सिंगल नाही, डबल नाही, तर ट्रिपल chocolate, ट्रिपल chocolate लिहिलेलं मला दिसलेलं आहे. तर एक ट्रिपल chocolate waffle द्या ना.
एंड कसा एकदम असा गोड आणि त्यात जर चॉकलेटी होत असेल ना तर बघूनच मला इतकं पाणी सुटलं तोंडाला, एवढं पोट भरलंय, पण हे नाही सोडू शकत आपण. काय द्या, thank you. त्यांनी कॉम्प्लिमेंटरी आपल्याला अजून एक waffle दिलंय. काय म्हणाले ते, नटखट नटेला असं नाव आहे याचं. आधी मी हे खाते आणि मग आपण नुटेला ट्राय करूया. ह्याच्यामध्ये 3 टाईपचे चॉकलेट्स आहेत, डार्क, मिल्क आणि व्हाईट. मजाच मजा. ह्याच्यानंतर जी घरी जाऊन झोप येणार आहे, दोनच गोष्टी आहेत अंडर रेटेड आयुष्यात. chocolate माझ्या इतक्या आवडतीचा विषय आहे ना, कांट स्टॉप इटिंग. क्या बात है. त्यात सिंगल डबल नाही ट्रिपल त्यांनी जो त्याच्यामध्ये ब्लास्ट दिलाय चॉकलेट्सचा, मजा आली. एक नंबर विषय. इतकं पोट भरलंय पण मन काही भरेना. मी विसरून गेले, आपण एकदा नटखट नटायला आपण ट्राय करूया. टडा, ट्रिपल नाही चॉपल डोस झालाय आज chocolate चा. नटायला पण आलं ह्याच्यामध्ये. chocolate chocolate chocolate, एकदम दिल गार्डन गार्डन हो गया.
दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
जे आपलं ट्रिपल chocolate होतं ते फक्त 69, 69 रुपीजचं आहे आणि हे जे नटखट नटेला आहे ते 99 रुपीजचं आहे. तर एवढ्यात कुठे मिळतं waffle यार. मंडळी, मस्त सगळं खाऊन झालंय, वेगळ्या वेगळ्या चवींचा मस्त आनंद घेतलाय. एकदम fruitplate पासून ते waffle पर्यंत जाम मजा आली. तुम्हाला घ्यायची आहे की नाही ही मजा? मग कसं येणार इथे? सौ विमलाबाई गरवारे शाळा आहे ना, तिकडनं तुम्ही प्रभात रोडकडे या. 2 चौक सोडून राईट घेतला की तुम्हाला डॉक्टर केतकर रस्ता लागेल. प्रभात रोड आणि भांडारकर रोडच्या मध्ये येतो हा. कमला नेहरू पार्कच्या शेजारीच आहे ही मस्त khaugalli. तुम्हाला वाटेल बाबा की एक्सपेन्सिव्ह असेल या एरियामध्ये, तर असं काही नाही आहे, पॉकेट फ्रेंडली आहे आणि hygienic पण आहे बऱ्यापैकी. तर या इकडे आनंद घ्या आणि तुम्ही पण घ्या हे मर्कंडाईज. किडेबाज.com वरती जाऊन पटकन परचेस करून टाका. आणि आम्ही khadadkide खाण्यासाठी वेडे. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरायचं नाही. Bye bye.